तुमच्या डोक्यात कधी आलं की मी MPSC ला फिट आहे म्हणून? तुमचा डिग्रीला विषय केमिस्ट्री होता.
केमिस्ट्री विषय आवडत होता.
केमिकल बॉन्ड म्हणजे काय हो?
सर, 12वीमध्ये मला थोडे कमी मार्क्स होते.
त्या बॉन्डची डेफिनेशन आपल्याला आली पाहिजे. तुमचं स्पेशलायझेशन केमिस्ट्रीमध्ये काय होतं?
अनालिटिकल केमिस्ट्री आहे, ज्याच्यामध्ये आपण स्टडी करतो.
शांतपणे सांगा, गडबड करू नका.
फूड सेफ्टी ऑफिसर्सला मेन पार्ट आहे की सॅम्पलिंग करायचं आहे.
फूड सेफ्टी ही पोस्ट तयार करायची खरंच गरज आहे? मला वाटतं हे उगाच आपल्या लोकांना कामाला लावायचं म्हणून गरज आहे.
आम्ही इतिहास वाचताना ऐकतो जावळीचं खोरं. काय आहे जावळीचं खोरं आणि तुमचं हुमगावचं काय वैशिष्ट्य आहे?
सर, म्हणजे ही गुप्त मतदान पद्धत आहे.
तुम्ही FOOD SAFETY OFFICER होणार आहे की फूड सिक्युरिटी ऑफिसर होणार आहे?
तुमच्या ह्या नॉलेजचा इकडं वापर होईल ह्या डिग्री.
हो, नक्की. May I come in, sir?
Yes.
Good afternoon sir.
Good afternoon.
Good afternoon. बसा.
Thank you sir.
चला, तुमचा परिचय करून द्या. कम्फर्टेबल आहे एकदम?
हो.
एकदम बोल्डली बोलायचं. आम्ही जे बसलो हे ग्रामीण भागातल्या आमच्या कन्या पुढे गेल्या पाहिजेत, त्यामुळे व्हेरी गुड.
हो, नक्की.
आता बोला, तुमचा परिचय करून द्या.
सर, माझं नाव सोनाली मधुकर पवार आहे. मी राहणार सनपाने, तालुका जावली, जिल्हा सातारा इथून आलेले आहे. माझ्या घरामध्ये माझे आजी आजोबा, माझे आई वडील, माझा मोठा भाऊ आणि मी अशा आम्ही 6 जण राहतो. माझं शालेय शिक्षण 10वीचं हे न्यू इंग्लिश स्कूल हुमगाव, माझ्या ग्रामीण ठिकाणी झालेलं आहे. तिथून 12वीचं शिक्षण माझं Yashwantrao Chavan institute of science Satara इथून आणि ग्रॅज्युएशन कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज वाशी आणि पोस्ट ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमधून झालेलं आहे.
वाशी म्हणजे मुंबई?
हां, मॉडर्न कॉलेज.
हां हां बरं, नवी मुंबई, हा लक्ष.
नवी मुंबईमधून झालेलं.
हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुमच्या डोक्यात कधी आलं की मी MPSC ला फिट आहे म्हणून?
जेव्हा कोविड, माझं पोस्ट ग्रॅज्युएशन चालू होतं तेव्हा कोविड आलेलं, त्याच्यामुळे मला गावाला शिफ्ट व्हावं लागलं. त्यानंतर जेव्हा मी गावी आले तेव्हा मला या एक्झाम्सबद्दल जवळून अभ्यासायला मिळालं. त्यावेळेस मला असं वाटलं की या क्षेत्रामध्ये आपण कोविडमध्ये आहे तर ट्राय करून पाहूया आणि मला त्याच्यामध्ये आवड निर्माण व्हायला लागली. तर मी मग ह्या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं.
Very good. तुमचा डिग्रीला विषय केमिस्ट्री होता?
हो.
का बरं केमिस्ट्री घेतला?
सर, 12वीमध्ये मला थोडे कमी मार्क्स होते. त्यानंतर पण मला केमिस्ट्री विषय आवडत होता, तर मला ग्रॅज्युएशन तिकडेच करायचं होतं म्हणून मी
केमिकल बॉन्ड म्हणजे काय हो?
The bond formation between two atoms or molecules.
शांतपणे सांगा, गडबड करू नका. तुम्ही चुकलाय, तुमच्या लक्षात आलंय. शांतपणे सांगा, एखादं एक्झाम्पल घेऊन सांगा ना. NaCl.
Sir, NaCl मध्ये आयोनिक बॉन्ड प्रिपेअर्ड होतो, ज्याच्यामध्ये शेअरिंग होतं इलेक्ट्रॉन्सचं आणि बॉन्ड फॉर्म केला जातो.
Very good, very good. When two or more than two atoms comes together, either by exchanging the electrons त्या बॉन्डची डेफिनेशन आपल्याला आली पाहिजे.
Stability maintain का.
तुमचं स्पेशलायझेशन केमिस्ट्रीमध्ये काय होतं?
ॲनालिटिकल केमिस्ट्री होतं.
काय फरक आहे आता? हे नवीनच आलं अनालिटिकल केमिस्ट्री.
ॲनालिटिकल केमिस्ट्री आहे ज्याच्यामध्ये आपण स्टडी करतो डिफरंट डिफरंट मेथड.
तुमच्या ह्या नॉलेजचा इकडं वापर होईल ह्या डिग्री?
हो, नक्की होईल. जसं ही याच्यामध्ये पोस्ट आहे फूड सेफ्टी ऑफिसर्स, तर त्याच्यामध्ये फूड सेफ्टी ऑफिसर्सला मेन पार्ट आहे की सॅम्पलिंग करायचं आहे. तर ॲनालिटिकलमध्ये त्याचं
हे फूड सेफ्टी ही पोस्ट तयार करायची खरंच गरज आहे?
हो, नक्कीच. मला असं वाटतंय की
मला वाटतं हे उगाच आपल्या लोकांना कामाला लावायचं म्हणून गरज आहे.
नाही, आता मेन म्हणजे या क्षेत्रामध्ये हेल्थ हा मोठा हेल्थवर परिणाम झाला तर नवीन युथवरती परिणाम होऊ शकतो, जे आपली फ्युचर आहे. तर त्या पिढीला स्ट्रॉंग बनवायचंय कुठतरी.
म्हातारे गेले तर चालतील?
नाही, त्यासाठी ऑफिसर्स
नाही, नाही, आमच्यासारखे म्हातारे गेले तरी चालतील का मग?
नाही, ते आता जे
सर्वसामान्यांना हेल्थची असं म्हणा, फक्त युथच नका म्हणू.
ठीक.
तुमचे वडील माथाडी कामगार आहेत का?
नाही, माझे वडील शेतकरी आहेत.
तुम्ही वाशीला शिक्षण का घेतलं?
माझ्या गावापासून जे YC college आहे थोडं लांब पडत होतं मला आणि माझ्या बसेसचं टायमिंग जुळत नव्हतं आणि बसेसही 2-3 बसेस बदलून मला जावं लागायचं. त्यासाठी माझ्या आत्याकडे मी राहण्यासाठी प्रेफरन्स दिला की जिथून स्टेबल मी माझं एज्युकेशन पूर्ण करेन.
बरं. आम्ही इतिहास वाचताना ऐकतो जावळीचं खोरं. काय आहे जावळीचं खोरं?
जावळीच्या खोऱ्यामध्ये जसं की शिवाजी महाराजांचा मोठा वारसा लाभलेला आहे. तिथे त्यांचे किल्ले वगैरे आणि सांस्कृतिक वारसा आहे. जावळीचे मोरे ज्यांना ते खोरं दिलं होतं सांभाळण्यासाठी, शिवाजी महाराजांच्या पिढी काळामध्ये त्यांना जावळीच्या मोऱ्यांना ते हे
कोणी दिलता? शिवाजी महाराजांनी दिलता का?
मला जास्त याच्याबद्दल काय.
माहित नाही तुम्हाला. बरं. प्रतापगड कुठे येतो?
प्रतापगड महाबळेश्वरमध्ये येतो, तालुका महाबळेश्वर.
तालुका कोणता येतो? आणि तुमचं होमगावचं काय वैशिष्ट्य आहे? तुम्ही जिथं शिकलात?
हुमगाव शाळेमध्ये आम्हाला व्यवस्थित म्हणजे ग्रामीण लेवलची जरी ती शिक्षण संस्था असली, रयत शिक्षण संस्था आहे कर्मवीर अण्णांची, तिथून खूप चांगल्या पद्धतीचे शिक्षण मिळाले आहे. तिथून खूप सारे ऑफिसर्स, पुन्हा इंजिनियर्स आणि डॉक्टर सुद्धा बाहेर पडलेले आहेत. चांगले उद्योगपती आणि
ठीक आहे मॅडम, तुमचा विधानसभा मतदारसंघ कोणता आहे तुमचा?
सातारा.
आधी जावळी होता, आता सातारा झाला. तुम्ही मतदान केलं?
हो, मी मतदान केलं.
कुणाला केलं?
सर, म्हणजे ही गुप्त मतदान पद्धत आहे.
बरं, ठीक आहे, चालतंय, नका सांगू. पण मग एक सांगा, ज्याला तुम्ही केलं तो निवडून आला होता का?
<laughs>
तेच प्रश्न तुम्ही वेगळ्या पद्धतीने विचारला. हा.
सर.
पर्सनल हायजीन म्हणजे काय असतं?
सर, पर्सनल हायजीन ज्याच्यामध्ये आपल्याला पर्सनली इन्व्हॉल्व होऊन त्या कोणतं कंटॅमिनेशन होत नाही ना, पॉयझनिंग सारखे कोणते ऍक्टिव्हिटी त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस होत नाही ना, ह्याच्याकडे लक्ष देऊन त्या फूडचे सेफली इन्शुअर करायचं आहे.
तुम्ही FOOD SAFETY OFFICER होणार आहे की फूड सिक्युरिटी ऑफिसर होणार आहे?
मी FOOD SAFETY OFFICER.
दोघात काय फरक असतो?
फूड सेफ्टी ऑफिसरमध्ये आपल्याला इन्शुअर करायचं आहे की त्याच्यामध्ये कोणतं कंटामिनेशन होत नाही ना, कोणत्या अदर ॲक्टिव्हिटीज जसं अनहायजेनिक करून काही इंट्रोड्यूस होत नाही ना, ह्याचे आम्हाला काळजी घ्यायची आहे.
FDAचा काय रोल आहे या सगळ्यामध्ये?
हा, FDA जे की आपल्याला स्टँडर्ड्स, रेग्युलेशन्स, रूल्स प्रोव्हाइड करते, ज्याच्या थ्रू FSO वगैरे यांना गाईडलाईन प्रोव्हाइड होतात की ते त्यातून तसे वागतील, व्यवस्थित स्टँडर्ड फॉलो करतील.
FSO काय असते?
FOOD SAFETY OFFICER आहे जो लोकल लेवलवरती इन्स्पेक्ट करतोय.
एक महिला म्हणून FOOD SAFETY OFFICER काम करायचं आहे तुम्हाला, तर कोणते चॅलेंजेस येऊ शकतात तुमच्यासमोर असं तुम्हाला वाटतंय एक महिला म्हणून काम करताना?
हो, म्हणजे महिला म्हणून मला असं, म्हणजे माझं पर्सनली असं मत आहे की मला असं वाटतं की थोडं माझ्या नेटिव्ह प्लेसपासून मला बाहेर राहावं लागेल. तिथे थोडंसं मला त्या त्या एरियाचे चॅलेंजेस, पुन्हा तेथील लोक, त्यानंतर तिथे जे जे वेगवेगळ्या पद्धतीचे डिस्टर्बन्सेस होतील गव्हर्नमेंटमधून वगैरे किंवा असे, त्याचेच थोडेसं मला असं वाटतं प्रॉब्लेम होऊ शकतो.
ठीक आहे.
दोन आता हे अलीकडे एन्व्हायरमेंटचं फार कौतुक चाललंय हो. प्रत्येकजण उठते एन्व्हायरमेंटल एन्व्हायरमेंट, NSS झाडं लावा, फलानं, काय एवढं एन्व्हायरमेंटला किंमत द्यायची?
सर, माझ्या मते तरी एन्व्हायरमेंट खूप मोठा रोल बजावतोय आणि फूड इंडस्ट्रीमध्ये तर हो नक्कीच आपण पेस्टिसाइड्स वगैरे पुन्हा याचा खूप सारा उपयोग करतोय. शेती करण्यासाठी आपण त्याच्या म्हणजे उत्पादन वाढवण्यासाठी एन्व्हायरमेंटवरती दबाव टाकतोय.
Very good, wish you good luck.
Thank you sir, thank you, thank you.
छान.